नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, शंकरजींना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मनुष्य प्रयत्न करत असतो. आज आपण जी कहाणी बघणार आहोत यामध्ये शिवरात्रीची कहाणी आहे, पण ही कुणा मनुष्याने केलेली नाही, तर ही एका चिमणीची कहाणी आहे. मित्रांनो, कहाणीला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. आजची कहाणी अतिशय ज्ञानवर्धक तसेच प्रेरणादायी आहे. आजची कहाणी एका चिमणीची आहे. ही कहाणी आपल्याला shivpuran आत दिसून येते, म्हणजेच या कहाणीचा उल्लेख शास्त्रांमध्ये सुद्धा केलेला आहे. Mahadev म्हणतात, ही कहाणी जे पण लक्षपूर्वक ऐकतात त्यांच्या जीवनातील सर्व पाप नष्ट होतात, त्यांच्या जीवनात कोणतेच दुःख राहत नाही. जे भक्त ही कहाणी ऐकतात त्यांच्यावर महादेवांची असीम कृपा होते. मित्रांनो, लवकरच फाल्गुन महिन्याची सुरुवात होणार आहे आणि फाल्गुन महिन्यात शिवरात्री येणार आहे. आज आपण चिमणीची शिवरात्रि ही एक पवित्र कथा ऐकणार आहोत. जे पण लोक महाशिवरात्री व्रत करतात त्यांच्यासाठी ही कहाणी अगदी वरदान साबित होणार आहे. ज्यांनी शिवजींवर असीम भक्ती केलेली आहे त्यांनी ही कहाणी अवश्य ऐकायला हवी. तसे तर महाशिवरात्री व्रत सगळेच जण करतात. ही कहाणी ऐकल्याने व्यक्तीला चांगले कर्म करण्याची प्रेरणा मिळते. या कहाणीमुळे आपल्या मुलांवर येणारे संकट टळून जाते. चला तर कहाणीला सुरुवात करूया. ही कहाणी एका प्राचीन काळातली आहे. एका नगरात एक शेठ आणि त्याची पत्नी राहत होते. भरपूर पैसा, धनसंपदा असूनही ते कधी दान, धर्म किंवा पुण्याचे काम करत नव्हते. कधी त्यांनी संतांना किंवा फकीरांना भिक्षासुद्धा दिली नव्हती. त्यांना संतान नव्हती. एवढी संपत्ती असून त्यांच्या घरात खाणारे कोणीच नव्हते. त्यांचे घर एका भव्य हवेलीसारखे होते, तेथेच ते राहायचे. त्यांच्या समोर एक पिंपळाचे झाड होते. त्या पिंपळाच्या झाडावर एका चिमणीने अतिशय सुंदर असा खोपा बनवला होता. त्या चिमणीची सुंदर आणि गोंडस असे छोटे छोटे दोन पिले होते. त्यांच्यासाठी दाणे मिळवण्यासाठी चिमणी रोज नगरात जायची. दाणे घेऊन परत आपल्या खोप्यात यायची आणि मोठ्या प्रेमाने आपल्या पिलांना भरवायची. चिमणी रोज त्या श्रीमंत शेठच्या घरी जायची, पण तिला तेथे एक दाणासुद्धा मिळायचा नाही आणि चिमणी तेथून पुढे निघून जायची. चिमणी विचार करायची, संपूर्ण नगरात मोठी हवेली या शेठची आहे, तो अतिश्रीमंत आहे, पण तरी तो कधी कोणाला दान देत नाही, कधी कोणत्या मागणाऱ्याला भिक्षा देत नाही, कधी कोणते धर्माचे कार्य करत नाही, कधी गोरगरिबांना सहयोग करत नाही, मंदिरात जात नाही, पशुपक्ष्यांवर दया दाखवत नाही. किती कंजूस आहे हा शेठ. एके दिवशी चिमणी सकाळी सकाळी त्या शेठच्या हवेलीत जाऊन बसते.
ती ऐकते की शेठ आणि त्यांची पत्नी बोलत बसले होते. शेठानी आपल्या पतीला सांगत होती की शेठजी, आपल्याजवळ एवढी संपत्ती आहे, एवढी धनदौलत आहे, आपल्याजवळ धनाची काहीच कमी नाही. संपूर्ण नगरवासी तुम्हाला नगरशेठ म्हणतात. मग आपण एवढ्या धनाचे काय करायचे? आपल्याला ना मुलगा आहे ना मुलगी आहे, आपला तर कोणी वारस नाही. आपल्यानंतर या संपत्तीचे काय होईल? शेठ आपल्या पत्नीला म्हणतो, पण त्यात माझा काय दोष? आपले नशीबच तसे आहे. कदाचित आपल्या नशिबात पुत्रप्राप्ती नसावी. शेठ म्हणतो, जाऊ दे, आपल्या जीवात जीव आहे तोवर आपण खाऊ, नंतर ज्याच्या नशिबात असेल तो हे धन खाईल. हे ऐकून चिमणी त्या पती पत्नीचे बोलणे मोठ्या बारकाईने ऐकत असते. त्यांचे बोलणे ऐकून चिमणी उडून पुढे जाते आणि आपल्या पिलांसाठी दाणे घेऊन आपल्या खोप्यात परत येते. आता चिमणी रोज त्या शेठच्या हवेलीत जाऊन त्या शेठ शेठाणीचे बोलणे ऐकू लागली. शेठाणी प्रेमळ स्वभावाची होती. तिच्या मनात दयाभाव होता. ती शेठाणी जेव्हा रोज त्या चिमणीला तेथे बघते तेव्हा तिला त्या चिमणीप्रती आपुलकी वाढते. आता ती शेठच्या न कळत त्या चिमणीला दाणे टाकायची आणि ती चिमणी भरपूर दाणे आपल्या पिलांसाठी घेऊन यायची. असे अनेक दिवस निघून जातात. आता चिमणी अतिप्रसन्न मनाने विचार करते की शेठाणीचा स्वभाव किती प्रेमळ आहे, रोज मला दाणे देते, पण तिच्या घरात संतान नाही. आता चिमणी विचार करू लागते की असे काय करावे ज्यामुळे शेठाणीला एखाद मुलगा होईल. जोपर्यंत एक स्त्री आई होत नाही तोपर्यंत तिचे स्त्रीत्व व्यर्थ असते. एका स्त्रीचे दुःख एक स्त्रीच समजू शकते. मातृत्व तिच्या जीवनात खरा आनंद घेऊन येतो असा विचार करून चिमणी उदास होते. आता चिमणीच्या डोक्यात सतत तेच विचार चालू होते की असे काय करू ज्यामुळे शेठाणीला मुलगा होईल. चिमणीच्या मनात आले, जर मी महादेवांना शरण गेले आणि त्यांना विनंती केली तर कदाचित Mahadev माझी इच्छा पूर्ण करतील. आता चिमणी आपल्या पतीला सांगते की प्रिया, मी काही दिवसांसाठी बाहेर कुठेतरी जात आहे. तुम्ही पिलांकडे लक्ष ठेवा, त्यांना वेळेवर दाना पाणी देत जा. एवढे बोलून चिमणी आपल्या खोप्यातून उडू लागते. चिमणी खूप मेहनत करते, रात्रंदिवस उडत असते. उपाशी तापाशी उडत उडत ती कैलास पर्वतावर पोचते, जिथे देवांचे देव Mahadev आणि माता पार्वती बसले होते. चिमणी जाता क्षणी माता पार्वतीचे चरण पकडते. जसे चिमणी माता पार्वतीच्या पायाशी पडते ती बेशुद्ध होते. माता पार्वती त्या चिमणीला आपल्या हातात उचलते आणि तिला शुद्धीवर आणते. मग चिमणीला विचारते, अगं चिमणी, तू कुठून आली आहेस? फार चिंतेत दिसत आहेस. ती माता पार्वतीला सांगते, मी फार दुःखी आहे आणि फार दुरून आली आहे. मी माझ्या दुःखासाठी नाही तर दुसऱ्या कुणाच्या तरी दुःखासाठी आले आहे. माता पार्वती म्हणते, हे चिमणी, मला जरा स्पष्ट भाषेत सांग, तुला काय म्हणायचे आहे? चिमणी म्हणते, माता, मी जेथे राहते तेथे एक शेठ आणि शेठाणी राहतात. त्यांना कोणी संतान नाही आणि माते, ती स्त्री फार भोळी आहे, त्यांना एक पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद द्या. चिमणी एवढे माता पार्वतीला सांगते आणि परत बेशुद्ध होते. माता पार्वती त्या चिमणीला दाना पाणी देऊन म्हणतात की हे चिमणी, तू चिंता करू नको, Mahadev समाधीतून उठले की मी सांगते त्यांना. थोड्या वेळाने Mahadev समाधीतून उठतात. माता पार्वती चिमणीला हातात घेऊन महादेवांसमोर जाते आणि विचारते, आपल्या नगरात एक शेठ शेठाणी राहतात, त्यांच्या नशिबात पुत्र आहे की नाही? Mahadev ध्यान लावून बघतात आणि सांगतात, नाही, तर तुम्हाला पुत्र द्यावा लागेल. Mahadev म्हणतात, पार्वती, तू जिद्द का करतेस? त्यांच्या नशिबात पुत्र नाही तर मी त्यांना पुत्र कसा देऊ? मग माता पार्वती हट्ट करते आणि म्हणते, ही चिमणी फार दुरून आली आहे, उपाशी तापाशी ती मोठ्या आशेने आली की आपण तिची मदत करू. आता आपण हिला रिकाम्या हाती नाही पाठवू शकत. Mahadev म्हणाले, ठीक आहे पार्वती, तू प्रत्येक वेळी हट्ट करतेस आणि मला तुझा हट्ट पुरवावा लागतो. ठीक आहे, आपण त्यांना पुत्र देऊ, पण या चिमणीला सांग, ते शेठ शेठाणी दानधर्म करत नाहीत, पुण्यकर्म करत नाहीत, शास्त्रांचे पालन करत नाही, ते अतिशय नास्तिक आहेत. जर का ते आस्तिक होतील तर एक पुत्र आम्ही नक्की देऊ. त्यांना मंदिरात जावे लागेल, भजन गावे लागेल, भिकाऱ्यांना भिक्षा द्यावी लागेल, पुण्यकर्म करावे लागतील. त्यावर चिमणी म्हणाली, मी पूर्ण प्रयत्न करीन की शेठ शेठाणी मंदिरात जातील, व्रत त्योहार करतील, दानधर्म करतील. Mahadev चिमणीला तथास्तु म्हणतात. आता चिमणी Mahadev आणि माता पार्वतीला नमस्कार करून तेथून परतीच्या मार्गावर लागते आणि उडत उडत आपल्या खोप्यात येते. त्याच्या नऊ महिन्यानंतर शेठाणी एका सुंदर मुलाला जन्म देते. शेठ शेठाणीला मुलगा बघून अति आनंद होतो. चिमणी पण फार खुश होते.
कारण तिची मेहनत सफळ झालेली असते. आता चिमणी विचार करते की शेठ एवढा श्रीमंत आहे, आता तो त्याच्या मुलाला चांगले चांगले खाऊ घालेल आणि त्यातून थोडेफार अन्न खाली पडेल आणि मला ते खायला मिळेल. हळूहळू शेठचा मुलगा मोठा व्हायला लागला. बघता बघता एक नंतर एक अशा चार शिवरात्री गेल्या. आता पाचवी शिवरात्री येते तेव्हा चिमणीला चिंता वाटू लागते. ती फार दुःखी होते की शेठजीचा मुलगा आता पाच वर्षाचा झाला, हे तर अजूनही कोणत्या मंदिरात जात नाही, दान दक्षिणा देत नाही, भिकाऱ्यांना दान देत नाही, कोणतेच पुण्याचे काम करत नाही. जर यांनी दानधर्म नाही केले तर यांचा मुलगा अल्पायुषी होईल, त्याचे जीवन लवकर संपून जाईल. हा विचार करत चिमणी अतिशय दुःखी होते. मी शेठ शेठाणीला कसे समजवू? ते तर माझी भाषा पण समजत नाही, माझे इशारे पण त्यांना काही कळत नाही. आता मी काय करू? तोवर चिमणीचे पिलं पण मोठे झालेले होते. चिमणी आपल्या मुलांना सांगते, मुलांनो, मी थोड्या दिवसासाठी बाहेर जाऊन येते. चिमणी परत उडत उडत कैलास पर्वतावर जाते. तेथे जाऊन माता पार्वतीचे पाय धरते. माता पार्वती चिमणीला हातात उचलून विचारतात, चिमणी, आता काय झाले? तू परत का आलीस? आम्ही तुझी इच्छा पूर्ण केली आहे. शेठ शेठाणीला मुलगा झाला आहे. आता तुला काय चिंता आहे? चिमणी म्हणते, माते, शेठ शेठाणीला मुलगा मिळाला आहे, पण ते अजूनही नास्तिक आहेत. त्यांना आस्तिक बनवण्यात मी असमर्थ झाली. दोन्ही पती पत्नी अजूनही तसेच आहेत. ते ना मंदिरात जातात, ना दानधर्म करतात, ना कोणाला भिक्षा देतात. ते साधी देवाची भक्तीसुद्धा करत नाहीत. तेव्हा Mahadev म्हणतात, असंच असेल तर त्यांचा मुलगा अल्पायुषी असेल. चिमणी माता पार्वतीचे पाय धरून विनंती करू लागते, नाही माते, त्यांच्या मुलाला दीर्घायुष्य द्या. चिमणीला चांगल्या पद्धतीने ठाऊक होते की त्या पित्याकडून काही हवं असेल तर मातेचे पाय धरावे. जर आईने मान्य केले तर पिता आपोआप मान्य करतात. असा विचार करून चिमणी माता पार्वतीच्या पायात पडून डोके ठोकू लागले. परत पार्वती चिमणीला हातात उचलते आणि तिला गोंजारत म्हणते, मुली, तू शांत हो. मग आता पार्वती परत महादेवांना विनंती करते की प्रभू, असे नाही होऊ शकत. चिमणी म्हणते, माते, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केला. चिमणी म्हणते, माते, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले त्यांना समजवायचे, पण त्यांना माझी भाषा समजत नाही.
की माझे इशारे समजत नाही, आता मी काय करू? चिमणी म्हणते, माता, तुम्ही आणि भोले बाबा दोघे एकदा तेथे जाऊन त्यांना सन्मार्गावर आणा तर बरे होईल. तेव्हा माता पार्वती आणि Mahadev म्हणतात, ठीक आहे चिमणी, असेच होईल, आम्ही आत्ताच सेठच्या घरी पोहोचू. चिमणी आपल्या घरी पोहोचते. माता पार्वती आणि Mahadev साधूच्या रूपात सेठच्या घरी येतात. शेठाणीला सांगतात, माते, आम्हाला खूप भूक लागली आहे, जर तू आम्हाला भोजन दिले नाही तर आम्ही तुला श्राप देऊ, तुम्ही पूर्ण बर्बाद व्हाल. शेठाणी हात जोडून म्हणते, बाबा, तुम्ही मला श्राप देऊ नका, मी तुम्हाला अवश्य भोजन देईन. तेव्हा शेठाणी Mahadev आणि पार्वतीला आपल्या घरात घेऊन जाते आणि दोघांना जेवण देते. त्यावेळी शेठाणीचा तो छोटासा मुलगा इकडून तिकडून पळत होता. कधी महादेवांना चपाती आणून द्यायचा तर कधी भाजी, तर कधी वेगवेगळ्या मिठाई घेऊन त्यांच्या ताटात ठेवायचा. हे बघून माता पार्वती अतिप्रसन्न झाल्या. माता पार्वती विचार करते, हा महादेवांचा प्रसाद आहे म्हणून एवढा चंचल आहे. जेव्हा देवी पार्वती आणि Mahadev भोजन करून शेठजीच्या घरून जाऊ लागतात तेव्हा शेठ शेठाणी दोघे येतात आणि हात जोडून म्हणतात, बाबा, आमच्या सेवेत काही कमी तर राहिली नाही ना? आणि जर काही कमी राहिली असेल तर आम्हाला माफ करा, पण श्राप देऊ नका. तेव्हा Mahadev म्हणतात, तुम्ही दोघांनी चुका तर खूप केल्या आहेत आणि अजूनही चुका करत आहात. जर तुम्ही असेच राहिलात तर तुमच्या मुलावर खूप मोठे संकट येईल आणि तुमचा मुलगा लवकरच ह्या जगाचा निरोप घेईल. तेव्हा शेठ शेठाणी महादेवांचे चरण पकडतात आणि म्हणतात, बाबा, आम्हाला काहीतरी रस्ता दाखवा, आम्ही काय करू शकतो? आम्हाला म्हातारपणी पुत्राची प्राप्ती झाली आहे, आता आम्हाला या मुलाला गमवायचे नाही. Mahadev म्हणाले, उभे राहा आणि लक्षात ठेवा, इथून पुढे तुमच्या दारात कुणी येते तर त्याला रिकाम्या हाती परत जाऊ देऊ नका. दानधर्म करा, लोकांची मदत करा, छोट्या छोट्या पशुपक्ष्यांची जीवजंतूंची सहायता करा, पुण्यकर्म करा आणि महाशिवरात्रीचे व्रत करा, देवांचे भजन करा, भक्ती करा. Mahadev एवढे सांगतात आणि दोघे पती पत्नी हात जोडून महादेवांचे पाय धरतात आणि म्हणतात, Mahadev, आम्ही असेच करू. Mahadev त्यांना सांगतात, तुमच्या घरात हा जो मुलगा खेळत आहे हा तुमच्या नशिबात नव्हता, ही एका चिमणीची मेहनत आहे जी तुमच्या घरापासून उडून कैलास पर्वतावर पोचली आहे. तेथे जाऊन Mahadev आणि माता पार्वतीला विनंती करून तुम्हाला पुत्रप्राप्ती होण्याचे वरदान तिने प्राप्त केले आहे.
ही त्या चिमणीची भक्ती आहे की तुमच्या घरात हे छोटेसे बाळ खेळत आहे. शेठ शेठानी विचारतात, बाबा ती चिमणी कोणती आहे? त्या क्षणी ती चिमणी तेथे येते आणि Mahadev व माता पार्वतींना नमस्कार करते. महाशिवरात्रीचा दिवस होता जेव्हा Mahadev आणि देवी पार्वती शेठ आणि शेठाणीच्या घरी आले होते. आता माता पार्वती आणि Mahadev मूळ रूपात येतात आणि शेठ शेठाणीला दर्शन देतात आणि चिमणीची शिवरात्रि सफल होते. मोठ्या उल्हासात शिवरात्रीचा उत्सव साजरा करतात आणि व्रत करतात. चिमणीसुद्धा व्रत करते आणि देवाधिदेव महादेवांचे दर्शन घेऊन ती तृप्त होतात. महाशिवरात्रीचे व्रत करतात त्यांच्यावर महादेवांची असीम कृपा होते, जशी शेठ शेठाणीवर शिवजींची कृपा झाली आणि चिमणीला वरदान देऊन तिची इच्छा पूर्ण केली. मित्रांनो, आजची कहाणी आवडली असेल तर लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.